की सर, माझा एक विद्यार्थी इकडे जातो किंवा तुम्ही पाहिलेला आहे, यासाठी तुम्ही काय बदल करावा असं तुम्हाला मी विनंती करतो की तुम्ही त्याच्याबद्दल दोन शब्द, बदल काय करावा असं वाटतं ते सांगावं.
बदल वगैरे काही नाही सर, पण पहिल्यापेक्षा ते भरपूर आता व्यवस्थित. फक्त तिच्या आता थोडं ते डेअरिंग नाही फक्त माझ्या हिशोबाने. ते पण तुम्ही आता वेगवेगळे उपक्रम चालू केले, बरोबर येऊ लागले तिचे, तिचे काही अडचण नाही.
खडे रहे फिरने का.
गुणवत्तेमध्ये बदल फरक आहे.
हा, गुणवत्तेत भरपूर फरक पडला, त्याची काही आपल्या त्याविषयी काही अडचण, तुमच्याविषयी काही ते नाही. कारण आता तिच्या हिशोबाने ती व्यवस्थित आहे. तिच्या अजून दुसरीला असताना तिचे 12 लोक पाडे पाठ आहे, त्याच्यामुळे तिची आपल्याला तिची व्यवस्थित, तिची काही गुन्हे तिची काही अडचण नाही.
म्हणजे समाधानी पालक.
मी समाधानी, तिच्यापुरतं मी समाधानी आहे. आणि आज मला एक एवढं शोकांतिक वाटते, खरोखर तुम्हाला काही दोष देण्यात अर्थ नाही, गावच्या पालकाला जर गरज नाही कोणी हे अशी याची. पण मी पुढच्या, मी सांगतो, वैयक्तिक सांगतो सर, पुढच्या पालक मेळाव्याला मी स्वतः संख्येच्या तुम्हाला तीर्थ करेल, स्वतः संख्येला मी प्रत्येकाला फोन करून बोलणार. आजच आहे 2-3 दिवसात प्रत्येक पालकाला मी स्वतः वैयक्तिक फोन करून, भेटणं तर शक्य नाही होणार माझ्याच्यानं, पण मी फोनवर सर्व पालकाला बोलणार मी. फक्त मला तुमच्याकडे जेवढे नंबर पालकाचे समजत प्रत्येक वर्गाचे तेवढेच लिस्ट मी सगळ्या पालकाला बोलणार का बाबा फक्त यांना सांभाळायची गरज आहे, सांभाळण्या होत नसल्यामुळे शाळेत पाठवले. मी स्वतः बोलणार त्यांना. फक्त मला फक्त तुमच्या कोण शक्य एवढेच अपेक्षा होतं. मला हे सर्व जेवढे मुलं घे त्यांच्या घरच्याचे नंबर कॉन्टॅक्ट, कारण मी आज सगळ्याच्या घर मला भेटणार नाही, तुमच्याकडूनच भेटू शकते नंबर. बाकी मी मग माझ्या पद्धतीने बोलतो त्यांना काय.
चालेल, धन्यवाद. भाऊने एक मिनिट, त्यांच्यावर आपण बोलू लगेच.